धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
त्रिशरणाची मंगलवाणी, त्रिशरणाची मंगलवाणी, घुमते मंगलधामी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
एक संत असा कुलवंत, कुलवंत आणि शीलवंत. एक संत असा कुलवंत, कुलवंत आणि शीलवंत, शीलवंताची साथ मिळाली अखेरच्या मुक्कामी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
या माझ्या दलित बांधवानो, डिले डिले दादा, डिले डिले थोडं. रजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रसल्यानो आणि गाजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चौदारचे तळे, काळाराम मंदिर चौदारचे तळे.
वर्षानुवर्षे हिंडले तुम्ही या, दूर लोटिले ज्या समाजा. वर्षानुवर्षे हिंडले तुम्ही या, दूर लोटिले ज्या समाजा. धुरा खांद्यावरती मी लावीन तयाची, लावून पणा प्राण माझा. विजयाच्या लावून पताका, मुक्या नाही फोडून वाचा. चालाया लावीन लुळे पांगळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. माणूस असूनी तुम्हा माणसाला माणुसकीची जाण नाही. माणूस असूनी तुम्हा माणसाला माणुसकीची जाण नाही. बिंढेपणा सोड, चल उठ गोवर्धन, जगण्यातल्या शान.
दिले बडा हलकं. पांगली तुझी भीमसेना, इथे सरदार कोणी दिसेना, इथे सरदार कोणी दिसेना. बिंधन्याच्या या फौजेला, बिंधन्याच्या या फौजेला सारी दुनिया हसू लागली रे. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर हसू लागली रे.
तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पोर हसू लागली.
रे.
तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे.
तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे.
तुझी पोर पुसू लागली रे. वैऱ्याच्या दुश्मनाच्या या पंगतीला तुझी पोर बसू लागली रे.
तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे.
माय नारळी खोबर, बाप नारळाचं पाणी, बाप नारळाचं पाणी. एकदा माय बापा मंदी पैजैशी हो लागली. दोघांमध्ये कोणासारखं लेकरू दिसते म्हणून, मामासारखं दिसते, आजोबासारखं दिसते, आजीसारखं दिसते, तुझ्यासारखं दिसते की माझ्यासारखं दिसते, अशी पैज लागली. एकदा माय बापा मंदी पैजैशी हो लागली, सांग कुणावानी पोर आहे कुणाची सावली, आहे कुणाची सावली. तवा माय माझी मणी, तवा माय माझी मणी, थोडं थोडं दोघावानी. माय नारळी खोबर, बाप नारळाचं पाणी, बाप नारळाचं पाणी, बाप नारळाचं पाणी. एक हार आहे त्यावर आपला हार द्या, हार दे. हक्क काढलेत आमचे जर, हक्क काढलेत आमचे जर, हक्क काढलेत आमचे जर. हात घातला घटनेवर, हात घातला घटनेवर, करा सतर्क आमची पोर, करा सतर्क आमची पोर,
करा सतर्क आमची पोर.
करू अभ्यास वर्तमानाचा, करू अभ्यास वर्तमानाचा, हे संविधान वाचवाल काय, करू वर्तमानाचा.
करू अभ्यास वर्तमानाचा, हे संविधान वाचवाल का? जीव लावून आपल्या मुलाला, जीव लावून आपल्या मुलाला बाबासाहेब शिकवाल का?
जीव लावून आपल्या मुलाला बाबासाहेब शिकवाल का? जीव लावून आपल्या मुलाला बाबासाहेब शिकवाल का?
या ठिकाणी कोणी डॉक्टर आहे, वकील आहे, त्यांनी
वासराचा रामजीच्या लेकराचा पाया गुणासा भारी जागा केला जगाचे ठिकाण झाला उजेड हा थोर अन त्याला तो कडा भाड दुबळ्याला आलं बळ घुंगराची माझे काठी गा झोलमोल भीम बाळ भीमाईच्या पोटी गा. आणि मग मुका बोलू लागला हा, मुका बोलू लागला हो, मुका बोलू लागला, मुका बोलू लागला हो, मुका बोलू लागला, अन बहिरा ऐकू लागला, अन आंधळा वाचू लागला, अन खोटा लिहू लागला हो, खोटा लिहू लागला, लागला हो, खोटा लिहू लागला, अन मुका बोलू लागला हो, मुका बोलू लागला, ह्यो मुका बोलू लागला.
बजाओ जोर से ताली एक बार. कुणी नाही केलं असं भीमान केलं, आमच्या जीवनाचं सोनं केलं व भीमान.
कुणी नाही केलं असं माय,
भीमान केलं.
बजाव ताली. कुणी नाही केलं असं माय, कुणी नाही केलं असं माय,
भीमान केलं.
आमच्या जीवनाचं सोनं केलं माय, कुणी नाही केलं असं माय,
भीमान केलं. भीमान केलं.
आमच्या जीवनाचं सोनं केलं माय.
भीमान केलं.
उसका आवाज नहीं आ रहा है, तबले का कुछ नहीं आवाज यहाँ पर. फक्त ढोलकीचा आवाज आहे, तबल्याचा नाही. भीम बोले बहुजनाले, भीम बोले बहुजनाले, संविधान दिलं तुम्हाले. भीम बोले बहुजनाले, संविधान दिलं तुम्हाले. संविधान काय फक्त बौद्धांनाच दिलं का? नाही नाही. SC, ST, OBC, open या सर्वांना संविधान दिले बाबासाहेबांनी. आता याच्यापैकी कोण कोण संविधान वाचला हात वर करा बरं. विचारतो बरं. बघा याच्याकडे कॅमेरा फिरवा थोडासा, याच्याकडे. याच्या बापानं संविधान दिलं यायला. हे बघा, हे असं नाही कोणी केलं व माय,
भीमान केलं.
आमच्या जीवनाचं सोनं, आमच्या जीवनाचं सोनं केलं व माय.
भीमान केलं.
भीम बोले बहुजनाले, संविधान दिलं तुम्हाले. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर, माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली, कोटी कोटींच्या माथ्यावर.
राहिला लहान खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर, नाही खुर्ची टेबल, नाही खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर, माझी आजी म्हणायची, कधी बसला पोत्यावर. बाबासाहेबांना ज्या ज्या वेळेला प्रश्न पडायचे ते रामजी बाबांना विचारायचे. रामजी बाबा त्यांच्या समवेत अभ्यास करताना बसायचे. बाबासाहेब ज्या ज्या वेळेला अभ्यास करताना बसायचे त्यावेळेला रामजी बाबा शेजारी बसायचे आणि कबीरांचे दोहे वाचत बसायचे. बाबासाहेब बाबांना म्हणायचे, रामजी बाबांना म्हणायचे, बाबा मी अभ्यास करतो, तुम्ही का जागता? माझं वाक्य ऐका तुम्ही माया, तुमच्यासाठी आहे खास. बाबासाहेब काय म्हणायचे बघा, छोटस आहे बाबासाहेब, छोटे आहेत आणि ते छोटस बाळ बाबासाहेब रामजी बाबांना म्हणतात, बाबा मी अभ्यास करतो, तुम्ही का जागता? तर रामजी बाबा म्हणतात, भिवा तुला जे प्रश्न पडतात त्याचं जर उत्तर शोधायचं असेल तर तुला वाचावं लागेल, आणि तुला जर वाचायचं असेल.